भुसावळ विधानसभा क्षेत्राचे आमदार तथा वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे आणि त्यांच्या पत्नी रजनी सावकारे यांच्यावर ॲसिड फेकून देणार असे म्हणत अत्यंत घाणेरड्या पद्धतीने शिवीगाळ करून व जातीवाचक शब्द वापरून फेसबुकवर थेट लाईव्ह केल्यानंतर भुसावळ मतदारसंघातील बहुसंख्य असलेल्या समाजासह सर्व पोटजातींचा उल्लेख करत या समाजाच्या नागरिकांनी माझ्या पत्नीवर अत्याचार केल्याचा देखील गंभीर आरोप केला आहे. त्यांना देखील जातीवाचक शिवीगाळ केली आहे. फेसबुकला लाईव्ह असल्यामुळे संपूर्ण जगभरात ही घटना पसरली आहे. या संदर्भात वरणगाव पोलीस ठाण्यात ओझरखेडा तालुका भुसावळचे सरपंच दिलीप दौलत सुरवाडे यांनी फिर्याद दिल्यावरून जातीवाचक शिवीगाळ, दोन समूहात तेढ निर्माण करणे, ॲसिड फेकण्याची धमकी यासह विविध कलमांखाली गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या संदर्भात बाजारपेठ पोलीस स्थानकाबाहेर विविध संघटनांच्या समाज बांधवांनी जोरदार घोषणाबाजी करत संशयितास ताब्यात देण्याची मागणी करत भीमटोला देण्याचा आग्रह धरला.
अरे भूषण पाटील मुर्दाबाद! अरे भूषण पाटील मुर्दाबाद! अरे भूषण पाटील मुर्दाबाद!
या ठिकाणी भूषण पाटील हा व्यक्तीने विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भामध्ये इतक्या घाणेरड्या शब्दा व्हिडिओ बनवून पाठवलेला आहे आणि इतक्या घाणेरडा बोललेला आहे. अशा व्यक्तीला आम्ही कदाही आंबेडकरवादी, छत्रपती शिवाजी महाराज मानणारे व विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे आम्ही हे खपवून घेणार नाही. बाबासाहेब आंबेडकरचा अपमान जोही व्यक्ती करत असेल आम्ही ते खपवून घेणार नाही. आणि त्या व्यक्तीला, ज्या व्यक्तीला या ठिकाणी बाजारपेठ पोलीस स्टेशनमध्ये आलेले आहे त्याला VIP treatment या ठिकाणी आम्ही बघितलं उभा होता. आम्हाला त्या व्यक्तीला आमच्या ताब्यामध्ये द्या, तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून हटणार नाही. आपण त्याला पोलीस स्टेशनमध्ये न देता आमच्या ताब्यामध्ये द्या.